शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. सध्या राज्यातील वातावरणात मोठ्या प्रमाणात बदल झाला आहे. तसेच आज येत्या पुढील दोन ते तीन तासांमध्ये महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पुन्हा एकदा पावसाला पोषक वातावरण तयार होणार आहे, पाऊस सक्रिय होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुढील दोन ते तीन तासांमध्ये राज्यातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता असणार याविषयी. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, विदर्भातील नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावतीच्या परिसरामध्ये पुढील दोन ते तीन तासांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, तसेच मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यातील पावसाचा जोर काहीसा कमी झालेला पाहायला मिळेल. नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याच्या परिसरामध्ये फक्त ढगाळ वातावरण निर्माण झालेले पाहायला मिळेल. तर रात्रीपर्यंत तुरळक ठिकाणी हलक्या सरी झालेल्या पाहायला मिळू शकतात. मध्य महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पावसाचा जोर जास्त राहील. यामध्ये पुणे, सातारा, कोल्हापूरच्या परिसरामध्ये आज रात्रीपर्यंत मोठा पाऊस होईल. तर सांगली, सोलापूर, अहमदनगरच्या परिसरामध्ये मात्र फक्त ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच कोकणात पाहिले असता कोकणात देखील काही भागांमधील पावसाचा जोर आजपासून कमी होणार आहे. तर काही परिसरात मात्र आज देखील मोठा पाऊस असेल. यामध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, दापोली, मुंबई, ठाण्याच्या परिसरामध्ये पावसाचा जोर काहीसा जास्त राहू शकतो. पुढील दोन ते तीन तासांमध्ये पुन्हा या भागांमध्ये पावसाला सुरुवात होऊ शकते. मात्र पालघर, वलसाड या परिसरामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसरामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. काही भागात हलका वादळी वारा देखील सुटलेला पाहायला मिळेल. तर तुरळक ठिकाणी झालाच तर हलक्या स्वरूपाचा पाऊस या भागात देखील झालेला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.